नमस्कार मित्रांनो, आपण आज शिक्षण या ठिकाणी मुलांना कसं दिलं जात आहे त्या शिक्षण संस्थेत या ठिकाणी आलेलो आहोत की बाळासाहेब देवरस प्राथमिक विद्या मंदिर चिखली. थेट आपण त्यांच्या क्लासमध्ये आलेलो आहोत आणि शाळेमध्ये येत असताना हसत खेळत शिक्षण विद्यार्थ्यांना कसं द्यायचं आणि विद्यार्थ्यांकडून कसं या ठिकाणी त्यांना ज्ञान या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्राप्त करणं अतिशय महत्वाचं आहे. हसत खेळतच्या माध्यमातून शिक्षण देताना या ठिकाणी सर आपल्याला दिसलेले आहेत. सर सर आपलं नाव?
अ, माझं नाव उमेश बदर.
अच्छा, बरं, काय सांगणार, हसत खेळत शिक्षण या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण देत आहे?
हो, आज शाळेचा पहिला दिवस होता आणि शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना त्यांचा प्रवेशोत्सव आपण या ठिकाणी आनंदामध्ये साजरा केला. शाळेतील संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होतं आणि विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचा पहिला दिवस अ, आनंदामध्ये प्रवेशोत्सव म्हणून साजरा केला.
सर, या ठिकाणी सीबीएसई पॅटर्न आपल्या शाळेमध्ये राबवले जाते.
या वर्षीपासूनच आपल्या शाळेमध्ये सीबीएसई पॅटर्न चालू झालेला आहे पहिल्या वर्गाला आणि टप्प्याटप्प्यामध्ये तो सातव्या वर्गापर्यंत आता लागू होणार आहे.
ही संस्था या ठिकाणी सुरू करत असताना या ठिकाणी या संस्थेचे या ठिकाणी छोटंसं रोपटं या ठिकाणी लावलंय. त्याचा वटवृक्ष या ठिकाणी निर्माण करण्यासाठी आपल्या गुरुजन वर्गांचा चांगला खारीचा वाटा आहे. काय सांगणार दोन शब्द या ठिकाणी संस्थेबद्दल?
संस्थेचं रोपटं हे छोटंसं शिशु मंदिरापासून सुरू झालं होतं. त्यामध्ये बालाजी अर्बन परिवाराचे अध्यक्ष माननीय मंगेश भाऊ आणि सर्व संचालक मंडळ तसेच शाळेचे पालक शार्दूल व्यवहारे, सुदर्शनजी भालेराव यांचं मार्गदर्शन शाळेला नेहमी असतं. आणि या सर्व गोष्टी घडत असताना बालाजी अर्बनचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे की त्यांच्या मार्गदर्शनामुळं, सहकार्यामुळं ही शाळा या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आणि सातव्या वर्गापर्यंत आपल्याकडे आता शिक्षण आपण देतोय. त्याचबरोबर कल्पतरू इंग्लिश स्कूलची आपण अ, सुरुवात केली आहे आणि शिशु मंदिरसुद्धा आपल्याकडे आहे.
साहेब, आज ही जी संस्था या ठिकाणी शिक्षण क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी जो बालाजी परिवार उतरला आहे आणि आज शैक्षणिक सत्रातला दुसरा दिवस आहे, काय सांगणार दोन शब्द?
आम्ही बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था याच्या खाली बाळासाहेब देवरस प्राथमिक विद्या मंदिर याची स्थापना चिखलीपासून दूर असलेल्या रिमोट भागामध्ये ही शिक्षण संस्था स्थापन केली. याच्यामागे उद्देश हाच होता की त्या भागातील जे गोरगरीब लोक आहेत, गरजू लोक आहेत, शिक्षणासाठी त्यांना लांब जावं लागतं, अशा विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं आणि जवळ मिळावं म्हणून या ठिकाणी ही शाळा आम्ही स्थापन केलेली आहे. आणि त्या शाळेच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना ज्या काही भौतिक सुविधा आहेत त्या सुविधा देखील आमच्या परीनं त्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न करून राहिलेलो आहे. त्याच्यामध्ये शाळा बोलकी देखील आम्ही केलेली आहे. त्या ठिकाणी व्यवस्थित सगळे स्लोगन्स भिंतीवर लिहिलेले आहेत आणि नवीन युगाच्या प्रमाणे आपण विद्यार्थ्यांना पहिल्या दुसऱ्या वर्गापासूनच कॉम्प्युटरचं शिक्षण देखील देण्याचा प्रयत्न करून राहिलेलो आहे. तसंच शिक्षणासोबतच सांस्कृतिक गोष्टीमध्ये देखील विद्यार्थ्यांना सहभाग करून घेण्यासाठी प्रोत्साहन देत असतो आणि त्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी हाच आमचा त्यामागील उद्देश. तर सर्वांगीण विकास जो मी म्हटलेला आहे त्या माध्यमातून आमच्या शाळेचे बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी हे शिकून आणि मोठमोठ्या पोस्टवर गेलेले आहेत. त्यापैकी एक प्रज्ञा संतोष घेवंदे ही जी मुलगी आहे ही नेव्हीमध्ये सिलेक्ट झालेली आहे आणि आता नुकताच जो योग दिन साजरा झाला तर ती विशाखापट्टणमला असल्यामुळे आपल्या भारताचे कर्तव्यदक्ष आणि लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे त्या कार्यक्रमाला हजर होते आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचा योग ह्या प्रज्ञानं सादर केल्यामुळे तिला त्यांनी सर्टिफिकेट देखील इश्यू केलेलं आहे आणि ही आमच्या शाळेसाठी एक गौरवाची बाब आहे.
मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी कार्य करतायत आदरणीय पारवे सर. सर, काय सांगणार, आज शाळेचा दुसरा दिवस आहे, काल पहिला दिवस होता आणि आज दुसरा दिवस.
काल शाळेचा पहिला दिवस होता. काल शाळेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी शाळेचा शाळा प्रवेशोत्सव साजरा केलेला आहे आणि विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यानंतर पुस्तक वाटप करून त्यांचं स्वागत यथोचित केलेलं आहे आणि त्यांना काल गोड खाऊचं वाटप करून सुद्धा त्यांचा चांगला सत्कार आपण केलेला आहे. त्यानंतर आजचा दुसरा दिवस आहे. आज दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये आनंददायी वातावरणामध्ये अगदी शिक्षणाला सुरुवात झालेली आहे. शाळेमध्ये सर्व वर्गामध्ये सर्व शिक्षक आनंददायी पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिकवत आहेत. यावर्षीपासूनच आपल्याकडे सी बी एस ई पहिल्या वर्गापासून सुरू झालेला आहे.
म्हणजे या ठिकाणी जे बालाजी जो परिवार आहे त्या बालाजी परिवाराचं ध्येय होतं की कुठेतरी या ठिकाणी आपण सहकार क्षेत्रामध्ये तर आहेच, परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये या ठिकाणी आपण झेप घ्यावी, त्याचं एक छोटंसं रोपटं या ठिकाणी लावलेलं आहे आणि त्याचा वटवृक्ष करण्यामध्ये आपला खारीचा वाटा या ठिकाणी शिक्षक वृंदांचा आणि कर्मचारी बांधवांचा या ठिकाणी दिसतोय.
हो हो हो
काय वाटतंय?
निश्चितच शिक्षकवृंद आणि मी मुख्याध्यापक म्हणून येथे काम करताना आमचा या संस्था प्रगतीमध्ये विकासामध्ये निश्चितच खारीचा वाटा आहे. त्यासोबतच संस्थेचा खरोखर सिंहाचा वाटा आहे, कारण आमची जी संस्था आहे या संस्थेनं हे जे रोपटं आहे शिक्षणाचं हे एकोणीसशे नव्याण्णवला लावलं. त्यांच्यासोबत सहकार विद्या मंदिरसुद्धा त्या दिवशी त्याच वर्षीची स्थापना आहे. मात्र सहकार विद्या मंदिराने C B S E pattern convent सुरू करून त्यांचं आज रोजी जे रोपटं आहे ते खरोखर मोठं झालेलंच आहे. परंतु आमच्या संचालक मंडळाने, आमचे जे संचालक मंडळ आहे आदरणीय ॲडव्होकेट मंगेश भाऊ व्यवहारे, सुदर्शनजी भालेराव, त्यानंतर आहे शार्दूल भाऊ व्यवहारे, सत्यनारायणजी लड्डा, नारायणराव खरात, या सर्व मंडळींनी सी बी एस सीची शाळा न घेता गोरगरिबाचे मुलं या शाळेमध्ये शिकले पाहिजे, या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाचा लाभ झाला पाहिजे, या उद्देशानं गोरगरिबासाठी ही शाळा स्थापन करून आज शिशु मंदिरापासून तर nursery, K G one, K G two हे वर्ग सुरू करून सातव्या वर्गापर्यंत वर्ग सुरू येथे आहेत. सुरळीत वर्ग सुरू आहेत. शाळेचा परिसर, शाळेच्या इमारत, वर्ग खोल्या ह्या सगळ्या सुसज्ज आहे. संचालक मंडळाने, संस्थेने आम्हाला सर्व प्रकारच्या भौतिक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या भौतिक सुविधेचा सर्व शिक्षक लाभ घेऊन विद्यार्थ्यांना आनंददायी पद्धतीने शिक्षण देतात.
सर, या ठिकाणी आपण कार्य करत असताना या ठिकाणी अनेक विद्यार्थी जीवनामध्ये आपण विद्यार्थी बघितले असतील, ध्येयपूर्तीसाठी या ठिकाणी पुढे जात आहेत. तोच प्रयत्न या ठिकाणी विद्या ज्ञानदान देण्याच्या माध्यमातून आपला या ठिकाणी दिसतोय. काय सांगणार दोन शब्द या ठिकाणी विद्यार्थ्यांनी कसं पुढे जावं आणि कसं ध्येय गाठावं?
निश्चितच लहानपणापासूनच विद्यार्थ्यांनी शिक्षणाची ओढ धरावी आणि लहानपणापासूनच अभ्यासाची ओढ निर्माण झाल्यानंतर आपोआपच तुम्ही तुमचा अभ्यास होईल आणि तुम्ही तुमचं करिअर निव निवडताना कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. अभ्यासामध्ये तुमची रुची असेल तर निश्चितच तुम्हाला चांगलं करिअर घडवता येईल आणि असे करिअर घडवणारे विद्यार्थीसुद्धा आमच्या शाळेतून चांगले निर्माण झालेले आहेत, चांगल्या चांगल्या पदावर गेलेले आहेत. ते विद्यार्थी आम्हाला येऊन भेटतात त्यावेळेस आम्हाला खरोखर खूप आनंद होतो.
मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की प्राथमिक शिक्षण हे किती गरजेचं आहे आणि त्या प्राथमिक शिक्षणातून या ठिकाणी विद्यार्थी घडत असतो. जसा मातीचा गोळा असतो आणि त्या मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम गुरुजन वर्ग या ठिकाणी करतोय, हाच प्रकार या शाळेमध्ये हे जे कॉन्व्हेंट या ठिकाणी चालवलं जात आहे, K G one, K G two, nursery, या शिक्षिका आपल्या सोबत आहेत आणि त्यांना विचारूया की शाळेचा दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा आहे. मॅडम, आपलं नाव?
अ, माझं नाव सौ कोमल अनिल परिहार. अ, मी नर्सरीला आहे क्लास टीचर. अ, शाळेचा प्रतिसाद खूप सुंदर आहे. आपली आधीची तीन चार वर्ष आधी खालीची संख्या खूप कमी होती, पण आपले शिक्षण वगैरे इथे खूप छान, मुलांची काळजी वगैरे खूप सुंदर स्टाफ घेतो आपला, त्याच्यामुळे आपली संख्या अति खूप.
चारपट प्रमाणे वाढलेली आहे.
अच्छा, बरं, ज्या भौतिक सुविधा आहेत ज्या तुम्हाला लागणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी त्या सुविधामध्ये उपलब्ध आहेत का?
हो, पूर्ण असं आमच्या भोवती पूर्ण उपलब्ध आहे. आम्हाला जे हवं आहे ते मुलांना पण हवं आहे ते पूर्ण आपल्याला इथे मिळते.
बरं, हे जे प्राथमिक शिक्षण या ठिकाणी नर्सरीपर्यंत ते के जी टू पर्यंत या ठिकाणी आपण देत आहे, तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना आणि जो पालक वर्ग जो आहे त्या पालक वर्गांना दोन शब्द काय सांगणार की विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी कशी लागावी?
शिक्षणाची गोडी म्हणजे आपण मेन नर्सरी हे आपल्याला मुलांना बोलण्याचा संस्कार आपल्या शाळेतून मिळतात. परत आपण मुलांची सो म्हणजे सेवाशी आई वडील आई वडील कसे घेतात तशी सेवा आपण इथे करतो. मुलांना जे पाहिजे ते ते रडायला लागले त्यांना हाताने भरवणे वगैरे आपण इथे ते इथे राहायला ते आई वडील सोडून आलेले राहतात. खूप छोटी मुलं राहते. नर्सरीसाठी आपण तीन वर्षापासून मुलं घेतो.
नाही काय?
तर त्या हो मुलांना म्हणजे पेन्सिल पकडण्यापासून त्यांना बोलायचं कसं, स समोरच्यांना जसं वडिलांना धारांना, परत स्कूलला येताना स मुलांनी पॅरेंट्सचे पाया वगैरे पडून यायचे, असे पूर्ण संस्कार इथून दिले जातात.
अच्छा, तर ताई या ठिकाणी जी संस्था या ठिकाणी जे संस्थेचे अध्यक्ष आहेत, संचालक जे मंडळ आहे, जी संस्था या ठिकाणी अहोरात्रपणे या ठिकाणी आपला शिक्षण संस्थेचा या ठिकाणी दर्जा कसा वाढेल आणि आपल्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी कसा त्याचा उच्चांक वाढेल, बुद्धिमत्ता त्याची कशी वाढेल आणि तो ध्येयासाठी कसा पुढे जाईल त्याचा प्रयत्न या ठिकाणी करते, त्या संस्थेबद्दल काय सांगणार आपण ज्या संस्थेमध्ये कार्य करताय?
ते संस्था खूप सुंदर आम खूप सुंदर आहे. आम्हाला मार्गदर्शन करणारे माननीय ॲडव्होकेट मंगेश भाऊ व्यवहारे, शार्दूल भाऊ व्यवहारे, भालेराव सर यांचे आम्हाला खूप सुंदर मार्गदर्शन आहे. आम्हाला हवे ते ते अवेलेबल करून देतात. आपण सांगितले ते आपल्याला मिळून जाते.
पण अनेक या ठिकाणी विद्यार्थी जीवनामध्ये या ठिकाणी शालेय जीवनामध्ये या ठिकाणी विद्यार्थी धडे घेत आहेत. धडे घेत असताना या ठिकाणी प्रामाणिकपणे या ठिकाणी आपण जर शिक्षण जर घेतलं तर ध्येय गाठायला कुठेही उशीर लागत नाही.
हो,
त्यांना काय समुपदेशन संदेश देणार?
शिक्षण हे महत्वाचं तर आहेच आता आपल्या याच्यामध्ये शिक्षण खूप महत्वाचं आहे. पण हे छोटे छोटे मुलं हे आपल्याला आधी तरी हे कॉन्व्हेंट वगैरे नव्हते, पण आता मुलांना सुद्धा बोलायला खूप सुंदर आणि मुले स्ट्रॉंग पण झालीत आता छोटी छोटी मुले पण पण त्यांना स्ट्रेस डेअरिंग येते, लहानपणापासून स्ट्रेस डेअरिंग येते. आणि त्यांना लिहायला वगैरे पहिले तर पाचवी दो दुसरी तिसरीला स्टार्ट होत होतो लिहायला वगैरे. आता कॉन्व्हेंट छोटे तीन वर्षापासून मुलाचे स्टेज डेअरिंग देतो आपण त्यांना. आणि प्लेज वगैरे पूर्ण आमचे कॉन्व्हेंटची मुलं पूर्ण इंग्लिशमधली प्लेज वगैरे पूर्ण म्हणतात.
अच्छा, म्हणजे मराठी प्लस इंग्लिश.
इंग्लिश आणि श्लोक वगैरे पण आपण घेतो. तो श्लोक वगैरे पूर्ण मुलांचे पाठे. आता माझ्याकडे नर्सरी आहे दोन वर्षाखाली, माझे एवढी एवढी तीन तीन वर्षाची मुलं tables, A B C D, टेनपर्यंत spelling वगैरे श्लोक्स हे पूर्ण त्यांना येतो.
मित्रांनो, ही जी संस्था आहे भारतीय संस्कृती जपण्याचं या ठिकाणी कार्य करताना दिसते, म्हणून आज या ठिकाणी संस्थेचा या ठिकाणी वटवृक्ष या ठिकाणी होतोय.